लोकसभेला महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारी मनसे विधानसभेला मात्र एकटीच लढली. विधानसभेला मनसे महायुतीत सामील होणार अशा भरपूर बातम्या आल्या होत्या. मात्र शिंदे सेनेमुळे आणि जागांच्या गणितांमुळे मनसेनं विधानसभेला एकला चलोरेचा मार्ग स्वीकारला. मात्र येऊ घातलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत मनसे भाजपसोबत जाणार का? महापालिका निवडणुकीत मनसे पुन्हा एकदा युती करण्याच्या बाबत सकारात्मक आहे का? आणि याच संदर्भात नुकत्याच मनसेच्या झालेल्या बैठकीत नेमकं काय काय ठरलं त्याची सगळी इनसाइड स्टोरी समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. येत्या काही दिवसात राज्यातल्या महापालिकांसोबतच बहुप्रतीक्षित अशी मुंबई महापालिकेची निवडणूक होऊ शकते. त्याच अनुषंगानं सगळेच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुकांसाठी कामाला लागलेत. या सगळ्यांमध्ये मुंबई महापालिकेचं आकर्षण हे जरा जास्त आहे. विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा आणि विशेष करून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा झालेला दारुण पराभव बघता आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंना मुंबई महापालिका जिंकणं महत्त्वाचं आहे. तर भाजपासाठी देखील मुंबई महापालिका जिंकणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आजवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे मुंबई महापालिकेची सत्ता होती. आता भाजपा आणि शिंदे सेनेला या सगळ्यांनाच मुंबई महानगरपालिकेची सत्ता हवी आहे आणि त्या दृष्टीनं सगळेच जण पावलं टाकताना दिसत आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. लोकसभा आणि विधानसभेत शिंदेच्या नकारघंटेनं मनसेची युती होऊ शकली नाही. मात्र आता महापालिका निवडणुकीत युतीची चर्चा आणि युतीतील इतर बाबींवर वाटाघाटी करण्यासाठी मनसेकडून एका टीमची नेमणूक केली जाणार असल्याची माहिती आहे. विधानसभा आणि लोकसभेतही मनसे युती करण्यास तयार असताना आणि भाजपचाही ग्रीन सिग्नल असताना शिंदेंमुळे मनसेच्या युतीचा रस्ता ब्लॉक झाला होता. मात्र विधानसभेत मनसे आणि शिंदेचे उमेदवार एकमेकांसमोर उभे राहिल्यानं काही जागांवर दोघांचंही नुकसान झालं. अनेक ठिकाणी याचा ठाकरेंना फायदा झाला. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीत मनसे पुन्हा एकदा युती करण्याच्या बाबत सकारात्मक असल्याची माहिती आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.